तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सध्या चर्चेत असलेला मकोका कायदा म्हणजे काय याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा. मकोका कायदा म्हणजे काय? मकोका कायदा कलम 245 अंतर्गत येतो. महाराष्ट्र सरकारने 24 डिसेंबर 1999मध्ये मकोका महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा लागू केला. संघटित आणि अंडरवर्ल्ड गुन्हेगारी नष्ट करणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट. दिल्ली सरकारने 2002मध्ये ते लागू केले. सध्या हा कायदा महाराष्ट्र आणि दिल्लीमध्येच लागू आहे. यामध्ये अंडरवर्ल्ड गुन्हेगार, खंडणी, खंडणीसाठी अपहरण, खून किंवा खुनाचा प्रयत्न, धमक्या, खंडणी आणि मोठ्या प्रमाणात पैसे कमविणारी कोणतीही बेकायदेशीर कृती यांसारख्या संघटित गुन्ह्यांचा प्रकरणाचा समावेश आहे. या कायद्याअंतर्गत पोलिसांना आरोपपत्र दाखल करण्यासाठी 180 दिवसांचा कालावधी मिळतो. तर भारतीय दंड संहितेच्या तरतुदींनुसार ही मुदत फक्त 60 ते 90 दिवसांची असते. शिक्षेची तरतूद काय? या कायद्याअंतर्गत जास्तीत जास्त शिक्षा मृत्यूदंड आहे, तर किमान शिक्षा 5 वर्षाची तुरुंगवास आहे. याशिवाय 5 लाख रुपये.